तर जळगावमधून एक ब्रेकिंग बातमी येते. जळगावमधील एमआयडीसी मध्ये भीषण आग लागलेली आहे. डी सेक्टरमधील एका ऑइल मिलला ही आग लागल्याचं कळत आहे. आगीमुळे परिसरामध्ये धुराचे लोट पाहायला मिळत आहेत. कंपनीत 4 कामगार हे अडकल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. अग्निशमन दल हे घटनास्थळी दाखल झालंय. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्नही सध्या सुरू असल्याचं कळत आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांच्याकडनं. संजय, सध्या जळगावमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
आज सकाळी एक केमिकल कंपनीला एक स्फोट झाला. त्या स्फोट नंतर ह्या फार मोठ्या प्रमाणात आग लागली आणि आगीमध्ये काही लोक या ठिकाणी भाजले गेलेले आहेत. कर्मचारी, या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न इथं सुरू आहे. 17 कर्मचारी या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेले आहे. त्यातले 4 जे आहे जास्त या ठिकाणी जखमी झाले, भाजले गेलेले आहेत. त्यांना जिल्हा रुग्णालयात या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सगळे प्रशासन या ठिकाणी कामाला लागले आहे. या ठिकाणी अजूनही आग आटोक्यात आली नाही. या आगीमध्ये अजून काही 4 लोक मध्ये 4 कर्मचारी जे आहेत ते मध्ये अडकण्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. पण ते पूर्ण प्रयत्न या ठिकाणी प्रशासनातून करण्यात येत आहे. काही मंत्री महोदय या ठिकाणी येऊन गेले, काही पाहणी केलेली आहे, काही जखमींची बी विचारपूस झाली, काही जखमींना मुंबईत हलवण्याचं या ठिकाणी कळत आहे. त्यामुळे ही आग केव्हा आटोक्यात येईल हे सगळं प्रशासन प्रयत्न चालू आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण अपडेटबद्दल. तर अग्निशमन दल हे घटनास्थळी दाखल झालेलं आहे आणि आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्नही सुरू असल्याचं कळत आहे.